दिल्लीतील विज्ञान भवन इथल्या कार्यक्रमात पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. लोकसभा टेलिव्हिजनचे सीईओ श्रीमान राजीव मिश्राजी यांच्या अध्यक्षतेखाली विविध क्षेत्रातील तज्ज्ञ, ज्येष्ठ पत्रकारांची कमिटी यावेळी नेमण्यात आली होती. या कमिटीनं खासदारांचं लोकसभेतील कामकाज, मतदारसंघातील प्रश्नांची जाण, त्यांचा मतदारसंघात असणारा जनसंपर्क, मतदारसंघातील कामकाज, संघटन कौशल्य, त्यांचं योगदान अशा विविध बाबींचा अभ्यास करून मतदारसंघाला भेट देऊन पंचवीस सर्वश्रेष्ठ खासदार निवडण्यात आले. केंद्र सरकारच्या विविध योजनांची मतदारसंघात प्रभावी अंमलबजावणी हे खासदार गांधी यांची जमेची बाजू ठरली आहे.
आजचा दिवस माझ्या दृष्टीनं अतिशय आनंदाचा आहे. एका एका राजकीय जीवनामध्ये काम करत असताना कुठेतरी आमच्या कामाची कोणीतरी दखल घेतो आहे आणि त्याचं त्या दखल घेतल्यानंतर त्या कामाचं मूल्यमापन करून आम्हाला देश पातळीवरचं आदर्श संसदपटू म्हणून जो मला अवॉर्ड मिळाला, माझा मानसन्मान झाला, याचा मला अतिशय आनंद होतो. मी फेम इंडिया कंपनीला अतिशय मनपूर्वक धन्यवाद देतो. चौसलिया ते त्याचे प्रमुख आहेत आणि त्यांनी देशभरातला सर्वे केला आणि देशभरातून पंचवीस खासदारांची त्यांनी निवड केली. मी कर्मयोद्धा ह्या श्रेणीमध्ये मला पहिल्या क्रमांकाचं त्यांनी दिलं. आणि एक असं की मला पण माझ्या जीवनात आत्तापर्यंत असे सत्कार तर आमचे बरेच झाले, सत्काराबद्दल कधीच वाद नव्हता, परंतु कामाची पावती ही या निमित्तानं मिळाली आणि जे जे माझ्यावर टीका करत होते त्यांना पण एक चांगली चपराक ह्या निमित्तानं मिळाली, याचा मला अजून दुहेरी आनंद त्याचा झाला. त्यामुळे मला असं वाटतं की एकंदरीत राजकीय जीवनामध्ये काम करत असताना अख्ख्या चांगल्या ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून आणि कार्यक्रम पण अतिशय देखणा नेटका झाला. देशातल्या सर्वोच्च अशा विज्ञान भवनमध्ये हा कार्यक्रम झाला. सुरेश प्रभूजी त्याला उपस्थित होते, मनोज सिन्हा मंत्री महोदय
मतदारसंघातील त्र्याण्णव हजार लाभार्थींना सहाशे कोटी रुपयांपेक्षा जास्त मुद्रा लोनचं वाटप, दोन लाखापेक्षा जास्त उज्ज्वला योजनेत गॅस सिलेंडर वाटप आणि पंतप्रधान सहाय्यता योजनेत गरजू रुग्णांना विशेष आर्थिक सहाय्य या तीन योजनात खासदार गांधी अव्वल ठरलेत.
उपस्थित अतिशय देखणा लॅविश कार्यक्रम झाला आणि तो बऱ्याच चॅनलवर त्यांनी दाखवला पण डायरेक्टली. त्यामुळे मला एक अतिशय त्याचा चांगला आनंद झाला.
कोणत्या निकषांच्यावर तुम्हाला तो पुरस्कार त्यांनी निवड तुमची केली?
एक असं की त्यांनी वेगवेगळे मार्क्स दिले आहेत, म्हणजे संस्थेत उपस्थित माझी थोडी कमी झाली वेगवेगळ्या संघटनात्मक कामामुळे, वेगवेगळ्या मिटिंग्समुळे, परंतु लोकांमध्ये संपर्क याला जास्त मार्क मला मिळाले. केंद्राच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवल्या ह्याला चांगले मार्क दिले. लोकांच्या आरोग्याच्या सेवा जास्त चांगल्या मिळवून दिल्या ह्याच्यासाठी मार्क मिळाले. अशा वेगवेगळ्या आणि देश पातळीवरचे जे दोन चार उपक्रम मी राबवले. म्हणजे आता ही येणारी जी लोकसभेची निवडणूक होईल ती आता पहिल्यांदा नगर महाराष्ट्रामध्ये एक ते अठ्ठेचाळीस अशा नंबर्सनं निवडणूक व्हायची लोकसभेची. दुसऱ्या राज्याची एक ते सव्वीस, एक ते वीस, एकशे चौऱ्याऐंशी, एक ते सात, एक ते दोन, एक राज्यावर लोकसभेचे नंबर असायचे. परंतु माझ्या सूचनेनं निवडणूक आयोगाने त्याची दखल घेतली आणि आता दोन हजार एकोणीसची जी निवडणूक आहे ती एक ते पाचशे त्रेचाळीस या नंबरने होणार आहे. म्हणजे म्हणजे आम्ही देशाची निवडणूक लढवतो ही त्या लोकप्रतिनिधीच्या लक्षात आलं पाहिजे. आम्ही राज्याची निवडणूक नाही लढवत, आम्ही देशाची निवडणूक लढवतो. गोष्ट लहानशी आहे परंतु लोकांवरती परिणामकारक करणारी
या सर्वांची दखल घेत कमिटीनं देशातील पंचवीस सर्वश्रेष्ठ खासदारात कर्मयोगी खासदार म्हणून खासदार दिलीप गांधी यांची निवड केली आहे. ही अहमदनगरच्या तमाम जनतेसाठी अभिमानाची बाब आहे. प्रसंगी नगरकर जनतेच्या वतीनं खासदार गांधी यांचं अभिनंदन करण्यात आलं असून भावी वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या.
सूचनेनं झालेली आहे. तसेच अशा वेगवेगळ्या देश पातळीवरच्या कामातून आणि आत्ता मी सबऑर्डिनेट लेजिस्लेटिव्ह स्टँडिंग कमिटीचं चेअरमन ह्या नात्यानं ज्या वेगवेगळ्या ज्या बातम्या सगळ्या वर्तमानपत्रात येत असतात त्याच्या आधारावर मी केलेल्या कामाचं मूल्यमापन करून त्यांनी हा अवॉर्ड मला दिला. म्हणून मी या निमित्तानं आता एवढंच म्हणेल, बिना लक्ष्य के जीने वालों की जिंदगी कहाँ अमीर होती है, कर्म संघर्ष और परिश्रम ही हमारी सच्ची जागीर होती है. किसी की तमन्ना थी, किसी की उम्मीदें जुड़ी है, खामोश.